एखाद्या जागेवरती तुम्ही जर नवीन घराचे बांधकाम करणार असणार तर ती जागा शुभ आहे का अशुभ आहे, त्या जागेमध्ये काही दोष आहे, हे सुद्धा बघणं अतिशय महत्वाचं असतं. तर यासाठी एक साधा आणि सोपा उपाय आहे. 2-4 दिवस अगोदर ती जागा खोदून तिथे मोहरीचे बीज सर्वत्र पसरवून द्यायचे. 4-5 दिवस तिथे थोडं पाणी टाकायचं आणि 4-5 दिवसात जर मोहरीचे बीज उगले तर ती जागा अतिशय शुभ आहे आणि मोहरीचे बीज जर नाही उगले तर त्या जागेमध्ये दोष आहे. त्या जागेची काहीतरी शांती करावी, काहीतरी पूजा करावी आणि नंतर घराचं बांधकाम करावं. याच्याने भविष्यामध्ये तुम्हाला घरामध्ये अतिशय शुभ फळ मिळतील आणि यशस्वी व्हाल. श्रीराम श्री राधे.